माजी पंतप्रधान श्रद्धेय अटलजींचं काल निधन झालं आणि सबंध देशभरामध्ये शोककुळ वातावरण निर्माण झालं. खरं तर या देशाला मिळालेला एक अद्वितीय नेता की ज्या नेत्याने भारतीय जनता पार्टीला उभं केलं, तर नुसतं उभं नाही केलं तर सर्वोच्च शिखरावरती पोहोचवलं. आज ते नेते जे राजकारणामध्ये असून सुद्धा अजात शत्रू होते, त्या नेत्याला सबंध देश आज मुकला. खरं तर आमच्यासारखे अनेक तरुण त्या काळामध्ये अटलजींच्या नेतृत्वावर, वक्तृत्वावर, कर्तृत्वावर विश्वास ठेवून राजकारणामध्ये पुढे येत होता. मला आठवतं की मी बीडला एक तीन चार सभेचं आयोजन अटलजींच्या केलेलं. परळीमध्ये सुद्धा अटलजी अनेक वेळा आले. स्वर्गीय मुंडे साहेबांचं त्यांचं नातं तर सगळ्या राज्याला, देशाला माहिती आहे, पण त्याच नात्यातून भारतीय जनता पार्टीचा प्रचार प्रसार करण्यासाठी अटलजी परळीत आले. त्यावेळेस पहिल्यांदा अटलजींना फेटा बांधायची जबाबदारी ही माझ्या वडिलांवरती दिली गेली होती. आणि अतिशय लहान असताना, मी पाच सात वर्षाचा असेल त्यावेळेस वडिलांसोबत स्टेजवर अटलजींना पाहायची मला त्या लहान वयामध्ये पाहायची खरं तर संधी मिळाली. त्यानंतर अनेक सभा बीड जिल्ह्यामध्ये झाल्या, त्यातल्या काही सभेचं मी स्वतः सूत्रसंचलन केलं आणि सूत्रसंचलन केल्यानंतर मी चांगलं सूत्रसंचलन करतोय म्हणून पाठीवरती हात सुद्धा त्या ठिकाणी त्यांनी टाकलेला मला चांगला आठवतं. या देशामध्ये अनेक वर्ष काँग्रेसची राजवट असताना गैर काँग्रेसी देशाचे पहिले प्रधानमंत्री म्हणून अटलजींना मान मिळाला. प्रधानमंत्री झाल्यानंतर ज्यावेळेस एका सभेला एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या दरम्यान अटलजी परळीला आले होते, त्याच सभेत माझ्या वडिलांनी क्रॉप इन्शुरन्सच्या बाबतीमध्ये अटलजींना विनंती केली आणि ती विनंती त्यांनी जाहीर भाषणामधून त्याचं घोषणात रूपांतर केलं. म्हणजे शेतकऱ्यांच्या प्रती, या देशातल्या सर्वसामान्य माणसाच्या प्रती आदर, प्रेम, त्यांच्या जीवनामध्ये आर्थिक उन्नती झाली पाहिजे ही आशा ठेवून अनेक वर्ष या देशाची सेवा अटलजींनी या ठिकाणी केली. मी अटलजींना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो. माझ्या जीवनावर त्यांच्या वक्तृत्वाच्या, त्यांच्या नेतृत्वाचा फार मोठ्या प्रमाणात प्र-, प्रभाव आणि त्या प्रभावामुळे ज्यावेळेस आज आपल्यासारख्या एका सामान्य कार्यकर्त्याला या महाराष्ट्रामध्ये ओळखतात, आज तो प्रभावी नेता या देशातून आपल्या सर्वांच्या मधून निघून जातो. हे खरंच देशाला न भरून निघणारं हानी या ठिकाणी झालेली आहे. आज देशाने खऱ्या अर्थानं या भारताचा रत्न आपण गमावला आहे आणि त्याचं दुःख मात्र आपल्या सर्वांनाच आहे. या शोकाकुळ परिस्थितीमध्ये त्यांच्या कुटुंबास या शोकातून, या दुःखातून बाहेर पडण्याची शक्ती प्रभू वैद्यनाथ देव हीच प्रार्थना करतो आणि त्यांच्या प्रती अतिशय तीव्र भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो.
नक्कीच. भाजपचे मुख्य प्रवक्ते माधव भंडारी देखील आपल्याबरोबर इथे जोडले गेलेले आहेत. माधवजी, आता धनंजय मुंडे आपल्या आठवणी या ठिकाणी सांगतायत. प्रत्येकाच्या आठवणींमधून आणि अनुभवांमधून खरं तर अटलजी आपल्यासमोर उलगडत जात आहेत. तुमची कधी भेट झाली होती का अटलजींशी आणि तुमची अशी काही विशेष आठवण आहे का त्यांच्याविषयीची?
अटलजींना भेटण्याचं भाग्य मला अनेकदा भेटलं, अनेकदा मिळालं. ऐंशी साली भारतीय जनता पार्टीची स्थापना झाली, पण त्याच्या आधीसुद्धा भारतीय जनता पार्टीची स्थापना होण्यापूर्वी जनता पार्टीचं सरकार असताना परराष्ट्रमंत्री म्हणून अटलजी मुंबईत आले. त्यावेळेला मी नुकताच पत्रकार म्हणून काम करायला लागलो होतो, पत्रकारितेमध्ये वावरायला सुरुवात केली होती. आणि अटलजींची पहिली पत्रकार परिषद मुंबई मराठी पत्रकार संघाच्या वतीने मी आयोजित केली होती. त्या पत्रकार परिषदेमध्ये अटलजींचं अत्यंत जवळून बघण्याचं, ऐकण्याचं संधी मला मिळाली. अटलजी कशा पद्धतीने हजरजबाबी आहेत, एखादा विषय जर त्यांना टाळायचा असेल तर किती सहजतेने ते टाळतात, हे त्या दिवशी पहिल्यांदा अतिशय जवळून बघायला मिळालं. कारण त्या दिवशी जनता पार्टीचं सरकार होतं, अटलजी परराष्ट्रमंत्री झाले होते, पत्रकारांच्या मनामध्ये हजारो प्रश्न होते.
की आजपर्यंत इस्रायलशी दोस्ती करण्याची भाषा करणारे अटलजी पुढे काय करणार, आजपर्यंत पाकिस्तानबद्दल कठोर भूमिका घेणारे अटलजी आता काय बोलणार, असे अनेक प्रश्न होते. आणि हे सगळे प्रश्न अटलजी, सगळ्या प्रश्नांचा भडीमार अटलजींवरती पत्रकारांनी अगदी नेहमीच्या पद्धतीने केला होता. त्यातल्या अटलजींशी जवळीक असलेलेच एक पत्रकार, आज ते आपल्यामध्ये नाहीत म्हणून मी त्यांचं नाव घेत नाही, पण त्यांनी इस्रायलबद्दलचा प्रश्न पुन्हा पुन्हा विचारला. अटलजी इस्रायलच्या प्रश्नाचं उत्तर देत नव्हते आणि त्यांनी परत एकदा तो प्रश्न विचारला. त्यावेळेला अटलजी हसून म्हणाले, अहो जाऊ द्या ना, सगळ्या प्रश्नांची उत्तरं द्यायची असतात का? मराठीमध्ये त्यांनी ते उद्गार काढले आणि एकच हशा पिकला, तो विषय तिथेच संपला. आणि पत्रकार परिषद संपल्यानंतर ते पत्रकार आणि मी दोघेही बरोबर होतो आणि आम्ही अटलजींच्या जवळ गेलो. अटलजींनी त्या पत्रकाराच्या खांद्यावरती हात टाकत म्हटलं, अरे भाई कहीं भी कुछ भी पूछ लेते हो, ऐसा कभी होता है क्या?
हम्म.
त्यामुळे एक अतिशय उमदं व्यक्तिमत्व आणि पाहिजे तेच बोलायचं, जे बोलायचं नसेल ते सहजगत्या हसत खेळत टाळायचं, त्याला बगल द्यायची, ही शैली त्यांची तेव्हापासून मला बघायला मिळाली. त्यानंतर ऐंशीमध्ये भारतीय जनता पार्टी स्थापन झाली. भारतीय जनता पार्टीच्या स्थापनेच्या नंतर अटलजींनी महाराष्ट्रामध्ये अनेक दौरे केले. त्यातल्या काही दौऱ्यांमध्ये मला त्या त्यावेळेला हजर राहण्याचं, सामील होण्याची संधी मिळाली. ब्याऐंशी साली आम्ही पहिल्यांदा परळीमध्ये दुष्काळी परिषद घेतली आणि या दुष्काळी परिषदेला अटलजी स्वतः आले होते. मराठवाड्यामधला तो एक वेगळा प्रयत्न होता, वेगळी धडपड होती. दुष्काळी परिषद भारतीय जनता पार्टी पहिली घेत होती आणि कोणत्याही राजकीय पक्षाने महाराष्ट्रात दुष्काळाच्या विषयावर घेतलेली ती पहिली परिषद होती. त्यामुळे अनेक अर्थाने त्याला महत्त्व होतं.
हम्म.
वाजपेयी त्या परिषदेमध्ये आले आणि वाजपेयींनी त्यावेळेला महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या प्रश्नांबद्दल ज्या पद्धतीने मांडणी केली ती मांडणी आजही आपल्याला तेवढीच उपयोगी पडणारी आहे. त्याच पद्धतीने ते नंतरही त्याच्या विषयामध्ये ते ते बोलत राहिले, त्यांना संधी मिळाली तेव्हा करत राहिले. अटलजी माझ्या गावी आले होते. सिंधुदुर्ग जिल्ह्यामधल्या आमच्या देवगड जामसंड्याला अटलजींची सभा त्र्याऐंशी ब्याऐंशी त्र्याऐंशीमध्ये केव्हा तरी आम्ही आयोजित केली होती. अटलजी त्या सभेला आले होते आणि आमच्या एका सभेसाठी अटलजींनी जवळजवळ साडेदहा तासांचा प्रवास केला होता.
माझं गाव तर खूप छोटं आहे, साडेसात आठ हजार वस्तीचं गाव त्यावेळेचं. आणि त्या गावामध्ये अटलजी आले. कोल्हापूरहून आमच्या गावाला रस्त्याने यावं लागलं, मोटारीने यावं लागलं. आमच्या त्या रस्त्यांवरती निर्जन रस्ते आहेत, फार काही वस्ती नाही आहे. प्रकाश जावडेकर अटलजींबरोबर होते. प्रकाशजींना अटलजी पुन्हा पुन्हा म्हणत होते, अरे भाई हम कहाँ जा रहे हैं, क्या है, उधर कोई रहता है क्या, यहाँ तो कोई आदमी नहीं दिखाई देता, सब खाली बंजर जमीन पड़ी है, पत्थर ही पत्थर पड़े हैं, क्यों हम जा रहे हैं. पण हे सगळं म्हणत असताना ते येत होते, आले. आल्यानंतर वाटेत एक फोंडा नावाचं छोटंसं गाव आहे, त्या फोंडा घाटात आमचे काही कार्यकर्ते त्यांच्या स्वागतासाठी उभे होते. पण आमचे सगळेच कार्यकर्ते नवखे बुजरे, इतक्या मोठ्या माणसाला जवळून बघण्याची संधी आपल्याला मिळेल असं कुणाच्या स्वप्नात सुद्धा नव्हतं. त्यामुळे हार घेऊन उभे राहिलेली दहा माणसं बघितल्यानंतर अटलजींनीच गाडी थांबवली, स्वतः गाडीतून खाली उतरले आणि तरी आमच्या कार्यकर्त्यांना पुढे जायचं सुचेना. तेव्हा अटलजींनी त्या हार घातलेल्या हार घेतलेल्या कार्यकर्त्याच्या खांद्यावर हात टाकला, अरे भाई हार पहनाने के लिए आए हो तो पहनाओ तो सही, असं म्हणून त्याच्याकडून हार स्वीकारला. हा जो माणसाला कार्यकर्त्याला जवळ घेण्याचा स्वभाव होता तो खूप विलक्षण होता. आणि प्रत्यक्ष सभेला आले, सभा खूप मोठी, म्हणजे आमच्या हिशोबाने खूप मोठी झाली, वीस पंचवीस हजार लोक सभेला आले होते. त्यावेळेला व्यासपीठावरती मी सुधरे सूत्रसंचालन करत होतो. आल्यानंतर त्यांनी मला सुद्धा सांगितलं कि अरे भाई मैं तो यहाँ आते वक्त सोच रहा था यहाँ कोई आने वाला है कि नहीं, लेकिन यहाँ तो पत्थर पत्थर के आगे आदमी खड़ा है, जितने पत्थर है उससे ज्यादा आदमी यहाँ खड़े हुए दिखाई दे रहा है, बहुत अच्छी सभा है. आणि नंतर सभेमध्ये त्यांचं अतिशय नेहमीच्याच शैलीतलं भाषण झालं. आमच्या सगळ्यांच्या आयुष्यातला तो एक अविस्मरणीय अनुभव होता. नंतरही अनेकदा अटलजींना भेटायची वेळ आली. काही चौऱ्याऐंशीच्या ऐतिहासिक पराभवानंतर सुद्धा अटलजींना बघण्याची संधी, त्यावेळच्या काही घटना पाहण्याची संधी मला सुदैवाने मिळाली. मी त्या अर्थाने मला स्वतःला भाग्यवान मानतो.
नक्कीच माधवजी, खरंच आहे की जे जे अटलजींना भेटले, जे जे अटलजींच्या सहवासामध्ये आले त्यांना आज खरंच इतकं भरून येते, तुम्हालाही खूप भरून येते इथे, कळतंय आम्हाला तुमच्या भावना, मी पण या ठिकाणी सांगितलीत. तुम्ही खूपदा अटलजींना भेटला असाल, त्यांची भाषणं तुम्ही प्रत्यक्ष अनुभवली असतील, प्रत्यक्ष ऐकली असतील. तुम्हाला काय आत्ताच्या राजकारण्यांमध्ये आणि आधी Atal Bihari Vajpayee यांच्याविषयी नेमकं काय असं वैशिष्ट्य होतं अटलजींमध्ये की ते सगळ्यांपेक्षा खूप वेगळे ठरत होते?
अटलजी अटलजी होते आणि ज्याला खऱ्या अर्थाने एक राजस व्यक्तिमत्व म्हणू असे ते होते. त्यांचा उमदेपणा, त्यांच्या मनाचा मोठेपणा आणि विचारांवरची निष्ठा, संघटनेवरची निष्ठा याची तुलना कोणाशीच करता येणार नाही. अटलजींनी अनेक कठीण प्रसंगांना सामना केला, पक्षाला अनेक अडचणींच्या काळातून बाहेर काढलं आणि त्या त्या वेळेला पक्षाला काय गरज आहे, संघटनेला काय गरज आहे याची अचूक मांडणी त्यांनी कार्यकर्त्यांसमोर केली. म्हणजे चौऱ्याऐंशीच्या लोकसभा निवडणुकीत आमचा दारुण पराभव झाला, भारतीय जनता पार्टी आता संपली असे आमचे मृत्यूलेख लिहिले गेले आणि भारतीय जनता पार्टी पुन्हा उभी राहू शकत नाही असंही लिहिलं गेलं. त्यानंतर त्यावेळेला अटलजी पक्षाचे अध्यक्ष होते. नंतर अटलजींनी पक्षाध्यक्ष पदावरून बाजूला होण्याची इच्छा व्यक्त केली होती. पक्षाच्या सगळ्या विचारविनिमयातून, चर्चांमधून अडवाणीजींकडे पक्षाची सूत्र सोपवण्याचं ठरलं आणि त्यावेळेला जे राष्ट्रीय अधिवेशन झालं त्या अधिवेशनामध्ये पक्षाची सूत्र अटल अडवाणीजींकडे देताना अटलजींनी जे भाषण केलं होतं ते भाषण हे राजकीय नेत्यांसाठी आदर्शाचा वस्तुपाठ असेल असं भाषण होतं. त्या भाषणामध्ये त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या प्रवासाचा तर सगळा आढावा घेतलाच, पण आपण काय कमी पडलो याचाही आढावा घेतला. आजच्या संकटाच्या काळात पक्षाला कुठल्या प्रकारच्या नेतृत्वाची गरज आहे आणि ते नेतृत्व देण्यामध्ये व्यक्ती म्हणून माझ्यात काय उणीव आहेत हे त्यांनी स्वतः सांगितलं. आणि अडवाणींकडे आपण का सूत्र देतो हे सांगताना अडवाणीजींच्या ज्या गुणांचं वर्णन त्यांनी ज्या पद्धतीने केलं, मला वाटत नाही की भारतामध्ये अन्य कुठल्याही राजकीय नेत्याने, कुठल्याही पक्षाच्या, भारतीय जनता पार्टी सोडा, अन्य कुठल्याही राजकीय पक्षाच्या नेत्याने या पद्धतीने आपल्या उत्तराधिकाऱ्याकडे सूत्र देताना स्वतःचा उणीवांचा उल्लेख करत त्याच्या नेतृत्व गुणांचं कौतुक केलं असेल असं यापूर्वी कधी घडलं नव्हतं, यानंतरही कधी घडलेलं माझ्या तरी पाहण्यात नाही. उद्या काय होईल मला माहीत नाही, परंतु या पद्धतीचं जो अटलजींच्या स्वभावाचा मोठेपणा होता तो लोकविलक्षण मोठेपणा अटलजींकडे होता.